नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्यापासून हिंदू नवे वर्ष सुरू होते. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा आहे. या सणाबरोबर अनेक व्रत वैकल्य सुरू होतात. याच मुहूर्तावर आणखी एक व्रत केले जाते, ते म्हणजे एकभुक्त व्रत. आजच्या काळात त्याला वन मील अ डे अशी ओळख मिळाली आहे. मात्र आपल्या पूर्वजांनी या व्रताची सुरुवात का व कशासाठी केली, त्याचे लाभ काय, याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. हे व्रत चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू करून ते पूर्ण महिनाभर करावे. या महिन्याभराच्या काळात व्रतकर्त्याने एकभुक्त राहावे. एकभुक्त म्हणजे केवळ दिवसा भोजन करावे आणि रात्री उपास करावा. या व्रतादरम्यान हिंसा भाव मनात नसावा. शक्य तेव्हा ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. काही मंडळी महिनाभर ऐवजी वर्षभर हे व्रत करतात. मात्र एक महिनाभर व्रतस्थ राहून या व्रताचे पालन केल्यानेही तेवढाच लाभ होतो. एक. हे व्रत का करावे? आरोग्याच्या दृष्टीने या व्रताचा विचार करायला हरकत नाही. जेवणाचे प्रमाण ठरवून दिलेले असल्याने, तसेच ते केवळ दिवसाच घ्यायचे असल्याने पचनसंस्थेवर पडणारा ताण कमी होण्यास मदत होईल. तसेही उन्हाळ्यात भूक मंदावते आणि पचन संस्थाही थोडी कमकुवत होते. अशावेळी आहार थोडा कमीच जातो. त्याला थोडी शिस्त लावून घेण्यासाठी या व्रताचा उपाय सुचवलेला आहे. हे व्रत आरोग्याशी निगडीत असल्याने त्यातून पुण्यप्राप्ती होवो न होवो, सुदृढ आरोग्य नक्कीच प्राप्त होऊ शकेल. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. दोन. मनावर नियंत्रण. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असे म्हणतात. अन्नावरील वासना कमी करून आपल्या दैनंदिन कार्यात पूजे अर्चेत मन रमवावे यासाठी हे एकभुक्त व्रत केले जाते. त्यामुळे आपोआपच मनावर नियंत्रण येते आणि त्याग भावना बळावते. तीन. प्रतिकूल परिस्थितीत तग धरण्याची शिकवण. सतत काही ना काही खाण्याच्या सवयीमुळे अकारण वजन वाढते, स्थूलत्व येते आणि शरीराला वरचेवर खाण्याची सवय लागते. घरात असताना ही सवय ठीक आहे, परंतु घराबाहेर असताना आपल्याला सतत अन्नपुरवठा कोण करणार आहे? आणि बाहेर जे अन्न उपलब्ध असते ते शरीराला हितकारक असेलच असे नाही. अशा वेळी भुकेवर नियंत्रण मिळवता आले पाहिजे, अन्यथा कोणत्याही कामात मन लागणार नाही आणि आपली चिडचिड होत राहील. अशा व्रतांमुळे संयम अंगी बाणला जातो. शिवाय दुष्काळ, अन्नटंचाई, आर्थिक टंचाई अशा आसमानी सुलतानी संकटात तना मनाने तग धरता येते आणि मीठ भाकरीवरही तृप्तता मानता येते. चार. जाणीजे यज्ञकर्म. जेवायला बसताना आपण एक श्लोक म्हणतो, वदनी कवळ घेता. त्या श्लोकाच्या शेवटी महत्त्वपूर्ण सूचना केली आहे, बॅकक्वोट उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, म्हणजेच अन्नग्रहण करताना भगवंताचा आठव करा आणि त्याच्या कृपेने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल त्याचे आभार माना. शिवाय जे अन्न ग्रहण करत आहात ते पोटाची किंवा मनाची तृप्ती व्हावी यासाठी नाही, तर हा एक यज्ञ आहे असे समजा आणि अन्न ही त्या यज्ञातील आहुती समजून गरज आहे तेवढेच ग्रहण करा.
तरच त्या अन्नाचे ऊर्जेत रूपांतर होऊन ती ऊर्जा दिवसभरात चांगल्या कामासाठी वापरली जाईल. पाच. पोषणकर्ता महाविष्णूंना एकवेळचे जेवण समर्पित. सृष्टीचालक भगवान महाविष्णूंना मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्व जीव जीवांचे पोषण करायचे असते. त्यांच्या या महत्कार्यात आपला खारीचा वाटा या भावनेने आपण एकभुक्त राहून आपल्या वाट्याचे एकवेळचे जेवण गरजू व्यक्तीला द्यावे किंवा एकवेळच्या जेवणाचा शिधा, कोरडे धान्य, तांदूळ, पीठ, तेल, मीठ द्यावे. एवढ्याशा सेवेने कोणा गरजूचे आशीर्वाद मिळाले तर ती सेवा भगवान महाविष्णूंच्या चरणी रुजू झाली असे समजावे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.